शिवसेना ठाकरे गटाचा दोन दिवसापूर्वी वसमतच्या वर्धमान मंगल कार्यालयामध्ये निर्धार मेळावा पार पडला. शिवसेना ठाकरे गटाचा भगवा सप्ताह देखील या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. पण या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने देखील बैठक महत्त्वपूर्ण अशी पार पडलेली आहे. या बैठकीला हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, संपर्क प्रमुख बबनराव थोरात देखील उपस्थित होते. आणि या अनुषंगाने एक चेहरा विधानसभेसाठी समोर येतोय विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी, त्यांचं नाव आहे सुनील काळे. सुनील काळे स्वतः माझ्यासोबत आहेत. निर्धार मेळावा पार पडलाय आणि निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, निष्ठावंत शिवसैनिक आहात, काय सांग?
तुम्ही म्हणता नवीन चेहरा पुढे नवीन नेमकाच याला, हे किती स्टेटमेंट चुकीचं आहे.
Incoming call from Preeti.
तीस वर्षापासून मी संघटनामध्ये आहे.
नाही, मी म्हणतो की आमदारकीसाठी एक नवा चेहरा समोर येतो.
अहो, अगोदर आमचे नेते होते आमदार, मग नेत्याच्या नंतर कार्यकर्ताच आमदार असतो. आणि आम्ही तीस वर्षापासून संघटनेमध्ये सक्रिय काम करतो. जवळपास बारा वर्ष मी उपजिल्हा प्रमुख पदावर होतो. आता या दोन वर्षापूर्वी पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा स संपर्क प्रमुख आहे. वीस वर्ष वसमत शहराचा नगराध्यक्ष होतो, आपलं वीस वर्ष नगरसेवक होतो आणि दोन टर्म मी नगराध्यक्षाची संधी मला उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने भेटलेली आहे. आणि त्यामुळं आणि संघटना फार मजबूत आमची. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संघटन आम्ही तळागाळात नेलेले, कारण बूथ प्रमुखापासून प्रत्येक गावामध्ये आमची शाखा आहे. आमचे सर्कल प्रमुख राहतील, उप तालुका प्रमुख राहतील, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख अनिल कदम आहेत, शहर प्रमुख काशीनाथ भोसले आहेत, सर्व म्हणजे आपले सक्रिय आमचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं प्र म्हणजे या ठिकाणी आम्ही आता कालच्या मेळाव्यात सुद्धा जे आमच्या भगवा सप्ताहानिमित्त जेव्हा मेळावा आयोजित केला आम्ही आणि निर्धार मेळावा घेतला. निर्धार मेळावा यासाठी घेतला कारण सध्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ही खूपच बिघडली गेली. राजकारण हे म्हणजे नाव काढलं की कार्यकर्त्याच्या अंगावर म्हणजे संभ्रम तयार व्हायला आणि हे संभ्रम दूर करण्यासाठी आणि एकमेव महाराष्ट्राचे नेते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी कालचा आम्ही निर्धार मेळावा घेतला. आणि या निर्धार मेळाव्यामध्ये आम्ही असं ठरवलं की ज्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो अन्याय झाला हे अन्याय खपून नाही घ्यायचा. कारण बघा, कोणता अधिकार आहे शिंदे साहेबांना एबी फॉर्म द्यायचा, अजित पवार साहेबांना एबी फॉर्म द्यायचा, अधिकारच नाही. अहो, आज पूर्ण महाराष्ट्रातील जनता नाही तर भारतातील जनता संभ्रमामध्ये आहे की या कोणत्या अधिकार अधिकाराखाली यांनी एबी फॉर्म दिलेत या लोकसभेला. अहो, खरं पाहायला गेलं तर यांनी म्हणजे धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हावर निवडणूक व्हायलाच नाही पाहिजे, कारण या कोर्ट मॅटर असल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रच नाही भारत संभ्रम आहे की लोकशाही अशी कशी तयार झालेली.
पक्षाकडे मागणी केली आहे का की मला मी इच्छुक आहे आणि माझा विचार करावा म्हणून?
साहेब, शिवसेनेमध्ये मागणी नसती, हा पक्षाचा आदेश असतो. आणि जो कार्यकर्ता तळागाळापर्यंत गेलेला आहे, आज तीस वर्षापासून आम्ही कार्यरत आहेत, त्यामुळे आम्ही पक्षाकडे मागणी करणं योग्यच नाही. कारण शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेचं असं एक नेतृत्व आहे की जे कार्यकर्त्यातून नेते घडवतात.
समजा मातोश्रींना आदेश दिला की सुनील भाऊ काळे यांना वसमत विधानसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे, विद्यमान आमदार तिकून महायुतीकडून लढत देणार आहेत, काय कशी लढत होईल? फाईट देताल का त्यांना? म्हणजे त्यांचा पराभव करू शकाल का तुम्ही?
साहेब, या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला वेळेत देईल बघा. आणि कारण तुम्हाला मी अगोदर सांगितलं की शिवसेनेची ताकद वसमत विधानसभेमध्ये तरी भक्कम आहे. त्या ताकदीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही परत एकदा शिवराज्य आणून दाखवणार आहेत. आणि त्याच्यामध्ये वसमत विधानसभा ही शिवसेनेची बिलकुल म्हणजे उद्धव साहेबाच्या पाठीमागे राहून उद्धव साहेबाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी या ठिकाणाहून मत बिलकुल भेटणार म्हणजे भेटणार, ही आम्हाला खात्री आहे.
महाविकास आघाडीमध्ये हा तीन घटक पक्ष आहेत, पण आता राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर आणि शिवसेना पक्षफुटीनंतर वसमत विधानसभेवर राष्ट्रवादी दावा करते आणि शिवसेनाही दावा करते, कसं पाहताय?
नाही, बघा, महा महाविकास आघाडी आहे, दावा तर प्रत्येकजण करणारच आहे. आणि तसं पाहायला गेलं तर या वसमत विधानसभेमध्ये राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना हे पारंपरिक विरोधी राहिलेले, पण आज वरच्या राजकारणाच्या माध्यमातून महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडी जरी झाली तरी आम्ही त्या महाविकास आघाडीसोबतच शंभर टक्के राहणार, यात कोणत्याही प्रकारचं दुमत नाही.
तुमच्या शिवसेना ठाकरे गटाकडून कोणाकोणाची इच्छा आहे की विधानसभा लढवावी?
तर मी दुसऱ्याबद्दल तर मला माहीत नाही, कारण मी अगोदर सांगितलं की कार्यकर्त्यामधून आमदार होणार, त्यामुळं हा निर्णय श्रेष्ठीच असतो. कारण आम्ही उगाच आमच्या म्हणजे इच्छा दाखवायच्या, कारण श्रेष्ठी आमच्या म्हणजे शिवसेनेमध्ये बघा तुम्हाला सांगतो, म्हणजे कंटिन्यू आमचे कामं चालूच राहतात संघटनेचे. त्या
मागील बराच काळ तुम्ही नगराध्यक्ष देखील राहिलेला आहात, वसमत शहराचा कारभार तुम्ही पाहिलेला आहे, नगरसेवक देखील होताल, काय कामं केलेत तुम्ही वसमत नगरपालिकेच्या अंतर्गत?
मुद्दा चांगला विचारला तुम्ही, कारण या ठिकाणी तुम्हाला सांगतो ना, मला एक फार अभिमान वाटते की आपण वसमत शहरासाठी की आपल्याला चांगलं काम करण्याची आपल्याला संधी भेटलेली आहे. आणि आता सुद्धा आहे काही विषय, त्याबद्दल मला आम्हाला दुमत काहीच नाही. कारण तुम्हाला सांगतो ना, वसम महाराष्ट्रामध्ये हे आपली नगरपालिका अशी आहे की आपण डायरेक्ट सिद्धेश्वर धरणातून पाणी आणलेलं आहे, ते माझ्या काळामध्ये आणलेलं आहे मी. आणि आता कसं असते, आता ते लाईटच्या ह्याच्यामुळे थोडं बहुत समजा इरेग्युलर पाणी पुरवठ्यामध्ये होते, पण ते सुद्धा दुरुस्त करण्याचा आम्ही जोरात प्रयत्न चालू आहेत. आणि सभागृह केलेले, कॉम्प्लेक्स केलेले आहेत आणि स्वच्छतेचं सुद्धा आम्ही नियोजन या ठिकाणी केलेले आहे. पण आता काय, आता सध्या कसं आहे, आता आणखीन आता मागच्या तीन वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळं पूर्ण सिस्टीम बिघडलेली आहे आणि हे सिस्टीम सगळे दुरुस्त करण्यासाठी आम्ही बिलकुल आता युद्ध पातळीवर काम करणार आहोत.
पक्षप्रमुख तुमचे उद्धव ठाकरे हे देखील हिंगोली च्या दौऱ्यावर येणार आहेत असं लवकरच कळते. कधी येणार आहेत आणि काय येणार?
आम्हीच त्यांना आमंत्रण दिले, कारण पक्षफुटीनंतर ज्यावेळेस संध्याकाळी जवळपास निरोप आला त्यावेळेस उद्धव साहेब स्वतः म्हणजे आमचे संपर्क प्रमुख आदरणीय थोरात साहेब यांच्यासोबत संभा संभाषण करता वेळेस साहेबांचा सुद्धा निरोप आला की मोठे नेते शिवसेना सोडलेली आहे तर इथे काय फरक पडेल काय? मी म्हणलो साहेब काय फरक पडणार नाही, आम्ही आहेत तुमच्या मागे खंबीरपणे. आणि ज्याप्रमाणे अगोदर आपलं वैभव जसं होतं शिवसेनेचं तसंच या ठिकाणी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं या ठिकाणी बिलकुल म्हणजे सगळ्या नगरपालिका राहील, जिल्हा परिषद राहील, पंचायत समिती राहील, विधानसभा राहील, लोकसभेवरचं वर्चस्व आम्ही दाखवलंच. जवळपास वसमत विधानसभेतून तीस हजारची लीड आपल्याला भेटलेली. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं वर्चस्व वसमत विधानसभेवर नक्कीच राहील आणि यामध्ये महाविकास आघाडीची सुद्धा आम्हाला साथ भेटणारच आहे आणि जो निर्णय महाविकास आघाडी ठरवेल ते आम्हाला मान्यच राहणार आहे. आणि महाविकास आघाडी सोबत आम्ही काम करून येणाऱ्या विधानसभेवर आमचे पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि आई जगदंबा आम्हाला या कार्याला यश देईल अशी आम्हाला खात्री आहे.
काही वेळापूर्वी तुम्ही बोलताना म्हणालात की मातोश्रीचा आदेश असतो आणि मातोश्रीचा आदेश आला तो आमदार होतो किंवा आमदारकीची उमेदवारी त्याला मिळते. पण आदेश येई आदेश येण्याची वाट पाहण्याच्या आधी तुम्हाला गावखेड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या असतील, गावकऱ्यांच्या असतील प्रश्न समजून घेणं गरजेचं असते, अडीअडचणी समजून घेणं गरजेचं असते. तुम्ही भेटीगाठी देताय का गाव गाव भेटी वगैरे?
शंभर टक्के, कारण आम्ही आजपासून नाही हो, आम्ही तीस वर्षापासून काम करतो.
काय अडचणी आहेत सध्या वसमत विधानसभा?
बूथ प्रमुख राहतील, आमच्या संघटनेचं काम चालूच राहते, त्यामुळे संघटनेच्या आमच्या कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये लग्न कार्यामध्ये, काही अंत्यसंस्कारामध्ये आमचे भेटीगाठी चालूच राहतात. म्हणजे निवडणुकीचं औचित्य साधून आम्ही गाठी बिटी नाही करत. आमचं हे कंटिन्यू कारभार म्हणजे चालते फिरणं, कारण आम्ही सुद्धा लोकात राहणारी माणसं आहेत. आणि कालच्या मेळाव्यामध्ये फार चांगलं झालं बघा, बरेच आमच्या कार्यकर्त्या म्हणजे आमच्याकडं नेतृत्व नाही आणि हे हे आमच्या कार्यकर्त्याचं मोठेपण, कारण आम्ही नेत्यासारखं कधीच वागत नाही. आम्ही कार्यकर्त्यामध्ये आहेत आणि कार्यकर्त्यासारखंच राहून आम्ही सर्व संघटन मजबूत ठेवतो.
काय वसमत विधानसभेच्या विद- आता सध्या अडचणी काय आहेत, नेमक्या प्रश्न काय आहेत, सुटलेत का मागच्या पाच वर्षामध्ये?
साहेब तुम्हाला सांगतो ना,
Incoming call from India I.
एक आपला जो तालुका आहे वसमत तालुका, म्हणजे पूर्ण वसमत विधानसभा म्हणलं तरी चालते. पूर्णा पाटबंधारे विभाग जो आहे ना, ते फार एक एकेकाळी वैभवशील होतं. मला सुद्धा वाटलं होतं की या पाच वर्षात काहीतरी आणखीन त्या म्हणजे पूर्णा पाटबंधारे इरिगेशनचं काहीतरी पुनरुज्जीवन होते काय की, पण आजची परिस्थिती अशी आहे साहेब की त्या पूर्णा पाटबंधारेमध्ये कर्मचारी सुद्धा नाहीत. आणि पूर्णा पाटबंधारे विभाग म्हणजे वसमत तालुक्यासाठी जीवनवाहिनी होती. कारण तुम्हाला सांगतो ना, आज पहा तुमच्या त्या कॅनलचे काय दुरुस्ती म्हणजे कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही. नाही तर पाटबंधाऱ्यामध्ये काय
विद्यमान आमदारांनी लक्ष घालायला पाहिजे होतं का? पाच वर्षात काय कामं केले?
काय केले असतील कामं ते ते त्यांनाच विचारा, तुम्हाला सांगतो त्याबद्दल आम्ही बोलू बी शकत नाही काही.
नाही, तुम्ही विरोधी पक्षात आहे.
नाही नाही आम्ही त्याबद्दल काही बोलणार नाही, पण आम्हाला एक माहित आहे,
समाधानी आहेत का वसमत विधानसभेतील लोक?
ऐकून घ्या, आम्हाला एक माहित आहे साहेब, जवळपास वसमत विधानसभेमधील खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. रोड, नाल्या हाच काय प्रश्न नाही, म्हणजे जवळपास शहरामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो ना आणखीनही बरेच काही समस्या आहेत. आम्हाला जवळपास आम्ही सुद्धा पाच वर्षापासून तुम्हाला सांगतो कचरा डेपोचा प्रयत्न करायलो. खरं पाहायला तर आम्ही पाच एकर जागा मागितलेली आहे शासनाला, ती आणखीन मी भेटलेली नाही. त्यामुळे ते कचऱ्याचं नियोजन आम्हाला करता यावेळेस फार अवघड चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगतो ना, इरिगेशनचा मी जे मुद्दा काढलाय काय, इरिगेशनकडं कोणत्याही राजकीय नेत्याचं लक्ष नाही तुम्हाला सांगतो. पण माझं तर म्हणणं स्पष्ट आहे, ज्याप्रमाणे यू पी पी, उर्द पेनगंगा, मनार प्रकल्प जे आहेत हे कंप्लीट तुम्हाला सांगतो सिमेंट कॉन्क्रीटचे लाईनिंग व्हायला पाहिजे. आणि सिमेंट कॉन्क्रीटचे जर कॅनल झाले तर शेतकऱ्याला भरपूर पाणी भेटणार.
आणि आज जो हळदीचा जो आपला वसमत तालुका बालेकिल्ला म्हणून म्हणजे उत्पन्नाचा जर जास्त दिसतो, ऊस वगैरे दिसतात, याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला सांगतो आपला सुपीक होईल जर इरिगेशनचं कारभार सुधारलं तर.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील काळे. आणि मातोश्रीने जर आदेश दिला येणाऱ्या काळामध्ये वसमत विधानसभा लढवण्याचा तर मी निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया सुनील काळे यांनी आपल्याला दिली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat.